नीरज कागवाड राज्य महामार्गावर महिषा चेकपोस्ट जवळ स्थिर सर्वेक्षण पथक व मिरज ग्रामीण पोलिसांनी कारवाई करत सोळा लाख पन्नास हजार रुपयांचा गुटखा गाडी व मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला आज बुधवारी दुपारच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली या प्रकरणी वाहन चालक सोहेल शेख व अठ्ठावीस राहणार सांगली याला मिरज पोलिसांनी ताब्यात घेतले लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये कायदा व सुव्यवस्था राहावा या हेतूने शासनाने सीमा रेषेवर चेकपोस्ट उभी केली आहेत आज बुधवारी दुपारी पिकअप गाडी क्रमांक गुटखा घेऊन कर्नाटकातून मिरजकडे येत होती यावेळी कर्नाटक बसच्या आडून ही गाडी पास होत होती यावेळी पोलीस नाईक प्रवीण कांबळे व पोलीस शिपाई अधिक शेजाळ पोलीस उपनिरीक्षक पूनम मगदम यांनी शंका आल्याने गाडी अडवली व तपासणी केली असता त्यांना जवळपास अकरा लाख साठ हजार रुपये किमतीचा गुटखा सापडला स्थिर सर्वेक्षण पथकाचे पथक प्रमुख महेश कुमार लांडे सुनील कोरे राकेश शिंदे राजू पाटील यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली यावेळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे विकास भोसले भारत पवार यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने येथे आंतरराज्य पद्धत कार्यान्वित आहे पथकाच्या कामगिरीमध्ये अवैध मुक्याची वाहतूक अवैध दारू वाहतूक किंवा रोखण याची तपासणी केली जाते आज रोजी पथकप्रमुख लांडे साहेब आणि इथे पोलीसच्या पथकप्रमुख महिला पोलीस निरीक्षक शेजार शेजार लोखंडे आणि तो तो जो तपासणी केली असता त्यामध्ये साडेसहा सोळा लाख रुपयाचा गुटखावा आणि अन्य साहित्य जप्त करण्यात आलेले आहे ही कामगिरी अशीच चालू राहणार आहे आणि सध्याची कामगिरी पाणी कार्य